आपण जे पाहतोय ते क्षण अगदी दुर्मिळ आहेत. कोणी कधी विचार तरी केला असेल का की पूर्वाश्रमीचे नक्षलवादी आणि मुख्यमंत्री एकाच मंचावर दिसतील? आणि हा मंचही कसला, तर पूर्वाश्रमीच्या नक्षलवाद्यांच्या लग्नाचा. हे समीकरण फक्त देवाभाऊ जुळवून आणू शकतात. आता हेच बघा ना, ज्या नक्षलींनी संविधान जाळलं, नाकारलं, तेच आज मुख्य प्रवाहात येऊन आपलं संविधान हातात घेत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडलेला हा लग्न सोहळा खास यासाठी होता, कारण 13 नक्षलवादी देवाभाऊंसमोर आत्मसमर्पण करून विवाहबंधनात अडकलेत. देवाभाऊंनी नक्षलवाद्यांचं पुनर्वसन फक्त कागदावरच नाही तर प्रत्यक्षात करून दाखवलंय. हे दृश्य त्याचंच उदाहरण आहेत.
जंगलामध्ये हत्यारं घेऊन संघर्ष करणारे आता वैवाहिक जीवनामध्ये अडकून आपलं नवीन जीवन सुरू करतायत, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पुनर्वसन हे केवळ आपल्या भाषणापुरतं नाही, तर सर्वार्थाने आपण पुनर्वसन करतो आहोत हे यातनं इंगित होत आहे.
देवेंद्रजींच्या नेतृत्वात आतापर्यंत बऱ्याच नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. देवाभाऊंनी आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांना मुख्य प्रवाहात आणून त्यांच्या हाताला रोजगार मिळवून दिलाय. देवाभाऊ त्यांना अंधारातून उजेडात घेऊन आलेत. परिस्थिती कशीही आणि कोणतीही असली तरी जेव्हा देवा तुमच्या पाठीशी असतो तेव्हा कोणीही तुमचं वाकडं करू शकत नाही. ते म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी.